अहिल्यानगर Beed Parali railway महामार्गाचं उद्या उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी जर बघितलं तर बीडच्या शिरपूर धुमाळ गावातील गावकरी आक्रमक झालेले आहेत. माझ्या पाठीमागे दाखवतोय हा रेल्वे पूल आहे आणि या रेल्वे पुलामध्ये गुडघाभर पाणी नव्हे तर अक्षरशः गळ्यापर्यंत पाणी असतं आणि त्यामुळं इथला जो दळणवळणाचा मार्ग आहे तो पूर्णतः बंद पडलेला आहे. रेल्वे प्रशासनाच्या चुकीच्या कामामुळं इथं खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. समोर पाहतोय अशा पद्धतीने येत असताना इथून जे रोजचं दळणवळण आहे ते देखील पूर्णतः ठप्प झालेलं आहे. इथून शेतामधून काही वाहतूक करायची असेल, माल वाहतूक करायची असेल ती देखील खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय आणि हे गावकरी आक्रमक आहेत, महिला देखील या ठिकाणी आहेत. आपण समोर पाहतोय खूप मोठ्या प्रमाणात महिला आणि इथलचे जे शेतकरी आहेत ते देखील आक्रमक झालेले आहेत आणि या संदर्भात अनेक वेळा निवेदन देऊन देखील कुठलाही प्रश्न सुटत नाही. त्यामुळे उद्या खूप रेल्वे जी येणार आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी टोकाचा इशारा दिला. काय सांगाल, नेमकी काय मागणी तुमची आणि आता इथं प्रशासन कशा पद्धतीने तुमच्या मागण्याकडे मान्य करत नाही?
एक तर उद्या 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि बरेच दिवसानंतरही बीडवासियांचं सगळं स्वप्न पूर्ण होणार आहे की रेल्वे येणार आहे. सगळीकडे आनंद उत्सव आहे, परंतु आमचं दुःख असं आहे की प्रशासनाने लक्षच दिलं नाही. पहिल्यापासून आम्ही सांगत होतो की हा रेल्वे पूल चुकीत झाला आहे, वारंवार प्रशासनाच्या कानउघडणी केली पण प्रशासनाने लक्ष नाही दिलं. ज्यावेळेस सुरुवातीला काम चालू झालं तेव्हापासून लोकांनी रस्ता अडवला, सांगितलं हे मागणी पूर्णपणे पाणी साचणार आहे, इथं रस्ता होणार नाही, आम्हाला शाळेमध्ये मुलंसुद्धा म्हणले जाता येणार नाही. पण त्यावेळेस सांगितलं की नाही, आता तर कुठं रेल्वेची सुरुवात व्हायला लागली, कुठंतरी मोजणी झाली, यानंतर हळूहळू आम्ही करू आश्वासन भरपूर दिले, त्यानंतर ट्रॅक हातरायला लागले, मग आम्ही बोललो की ट्रॅक चालू झाला आहे, पाठपुरावा केला.
आश्वासन दिलं तर पूर्ण केलं नाही. अनेक वेळा तुम्ही पाठपुरावा केला, आता काय सरकारला इशारा असेल?
आता एवढाच इशारा आहे साहेब की आमची ही जी अडचण आहे ती दूर करा, नसता आम्ही सर्व गावकरी मिळून उद्याच्याला ज्या रेल्वेचं उद्घाटन आहे तर आम्ही इथंच ती रेल्वे थांबू आणि इथं आंदोलन करू.
रेल्वे.
त्याच्यामुळं प्रशासनाला माझी या तुमच्यामार्फत अनेक पण विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर इथं येऊन आमची काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना, नुसती मलमपट्टी करून जमणार नाही. ह्याच्या अगोदर आम्हाला 10 वेळेस झालं या गोष्टी, आम्हाला इथून प्रत्येक गोष्टीला अडचण आहे साहेब. डिलिव्हरी असेल, दवाखाना असेल, म्हाताऱ्या माणसाचं कोणाला दुखत असेल किंवा आमच्या मुलांचे 8-8 दिवस झाले शाळेमध्ये लेकरं गेले नाहीत.
खूप मोठ्या अडचणीत. काय सांगाल आजी, तुम्ही देखील या पाण्यामध्ये उभा आहेत, आंदोलनामध्ये उभा आहेत, नेमकी काय परिस्थिती, वस्तुस्थिती काय,
काय परिस्थिती आहे? आम्हाला उली उली वावर येतं, आम्ही ते रेल्वेला वावरं दिलेले आहेत जास्त. आमच्या लेकराला शाळा जायला सुधारणार नाही तर आम्हाला खाया प्यायला काही नाही. आम्ही दुकाना किराणा दुकाना काय काय आणायचं, दवाखान्यात जायला तिशी आमच्या पोराला हात नाही या त्या पोराला गाडी चालता येत नाही. मी इथं मला इथं त्यांनी पाडीलं होतं, मग आम्ही दवाखान्यात कसं जायचं? मग हे काय करायचं आम्ही ते सरकारने आम्हाला हे रस्ते समजे दूर करून द्या.
काय म्हणणं असेल आता
आम्हाला आमच्या लेकराला शाळा जायला सुद्धा हे नाही.
आपण पाहतो हे सगळे गावकरी आहेत, हे आक्रमक आहेत आणि यामध्ये अनेक अपघात देखील घडल्याचं त्यांचं सांगणं आहे.
आमच्या मुलाला हात नाही तरी पोराला गाडी
का तर गुडघाभर पाणी अलीकडे आहे, पुढे जर गेलं तर गळ्या इतकं पाणी आहे आणि कुठलंही वाहन यातून जात नाही, त्यामुळे खूप मोठी अडचण आहे. एकीकडे रेल्वे महामार्ग होतोय हे आनंदाची गोष्ट आहे, पण दुसरीकडे चुकीच्या कामामुळे या गावकऱ्यांना खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे तात्काळ हा पूल दुरुस्त करावा किंवा या लोकांची जी पर्याय व्यवस्था आहे ती व्यवस्था करावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. सुरेश जाधव, news18 lokmat, Beed.